शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक एक सप्टेंबर. तर आज आपण सध्या मान्सून ट्रप कोण्या राज्यामध्ये चालू आहे, त्यानंतर हा मान्सून ट्रप पुन्हा महाराष्ट्रामध्ये खाली येऊ शकतो का, त्यानंतर पाच सप्टेंबर ते दिनांक दहा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो का, किंवा तो पाऊस होण्यासाठी नेमकं कोणते पॅरामीटर त्याला कारणीभूत ठरणार आहे, तर त्या बाबतीत आपण सविस्तर थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहे. तर अगोदर आपण बघूया सध्या मान्सून ट्रप कुठे चालू आहे ते. तर शेतकरी बंधूंनो, ही जी काही मी तुम्हाला लाल रेषा देत आहे आता, ह्या लाल रेषेच्या आतील राज्यामध्ये सध्या मान्सून ट्रप चालू आहे. त्यामध्ये इकडे जम्मू काश्मीर, इकडे हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, <clears throat> तसेच राजस्थान, गुजरात, इकडे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, इकडे झारखंड, छत्तीसगड आणि ओडिसा या राज्यामध्ये सध्या मान्सून ट्रप ॲक्टिव्ह आहे आणि पुढे पाच सप्टेंबरपर्यंतसुद्धा इकडेच मान्सून ट्रप ॲक्टिव्ह राहणार आहे. आणि पाच सप्टेंबरच्या नंतरसुद्धा मान्सून ट्रप हा इकडेच, म्हणजे जोपर्यंत मान्सूनचे वारे रिटर्न वापस फिरत नाही तर तोपर्यंत ह्या उत्तरेकडील जे राज्य आहेत, ही जी मी तुम्हाला लाल रेषा देत आहेत, ह्या लाल रेषेच्या त्याच भागामध्ये मान्सून ट्रप ॲक्टिव्ह राहणार आहे. यदा कदाचित जर पाच सप्टेंबरच्या नंतर इथे जर बंगालच्या समुद्रामध्ये कमी दाब क्षेत्र निर्माण झालं तर काहीसा मान्सूनचा जे वाऱ्याचा जो वेग आहे इथे कमी होऊन पुन्हा मान्सून ट्रप काहीसा खाली येऊ शकतो पाच सप्टेंबरच्या नंतर. पण तसे होण्याचे चान्सेस सध्या तरी कमी दिसत आहे. त्याला जर समजा पाच सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या कालावधीमध्ये जर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे तर त्याला कारणीभूत ठरणार आहे एकूण येणार हे डिप्रेशन. डिप्रेशन म्हणजे इकडे एक थायलंड देशामधून आपल्याला हे डिप्रेशन आलेलं दिसत आहे. तर हे डिप्रेशन सध्या तिथे ॲक्टिव्ह आहे. <clears throat> सध्या आजची तारीख आहे एक सप्टेंबर. तर सध्या आपल्याला हे एक सप्टेंबर रोजी आता आज हे म्यानमारमध्ये आपल्याला आलेलं दिसेल. म्यानमारमध्ये एक दुपारनंतर आपलं हे डिप्रेशन आलेलं दिसेल. म्हणजे त्या डिप्रेशनमुळे तिथे एक हवेचे दाब कमी होऊन आजूबाजूचे बाष्पयुक्त जे ढगे ढगं खेचले जाते आणि ते डिप्रेशन ज्या ज्या दिशेने चाललेलं आहे त्या त्या देशा त्या त्या दिशेला किंवा त्या त्या देशातून त्या त्या राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होतो. तर हे डिप्रेशन आपल्याला दोन सप्टेंबरपर्यंत सध्याच्या ज्या त्याच्या वाटचालीनुसार इकडे आपल्याला हे दोन सप्टेंबरला बांगलादेशकडं जाताना दिसत आहे. मात्र यदाकदाचित जर हे डिप्रेशन इकडे खाली बंगालच्या समुद्रामध्ये जर आलं, इकडे जर आलं तर इथं एक पुन्हा हे कमी दाब क्षेत्र निर्माण करू शकतं आणि इथे कमी दाब क्षेत्र निर्माण झाल्यामुळे पुन्हा हा मान्सून ट्रप महाराष्ट्रामध्ये खाली येऊन महाराष्ट्रामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस होऊ शकतो. पण मात्र शेतकरी बंधूंनो, हे अजून कन्फर्म नाही. हे कन्फर्म कधी होईल? ते कन्फर्म पाच सप्टेंबर किंवा चार सप्टेंबरला डिक्लेअर होईल. त्यानंतर आपण पुन्हा याचा सविस्तर अंदाज देऊ. फक्त एक पूर्वकल्पना म्हणून सनी हा एक मी अंदाज.